Hi friends, good evening. तर मित्रांनो, आजच्या Hom work ला आपण सुरुवात करणार आहोत. आता लगेच आपण आता माझ्या मुलांचा मी Hom work घेणार आहे, तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा नक्की. आजच्या Hom work मध्ये त्यांनी काय काय अभ्यास केला, काय काय नाही ते तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि तुम्ही चॅनलला नवीन जे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर आपण आता सोनाली आणि करण इथं अभ्यासाला बसलेले आहेत. लगेच तुम्हाला दाखवतो, दोघं पण अभ्यासाला बसलेले आहेत. बघा, इथं करण बसलेला आहे आणि इथं सोनाली बसली आहे आमची. तर हाय.
हाय.
चला मित्रांनो, तर आजचा अभ्यास त्यांच्याकडून आपण पूर्ण करून घेऊया दोघांकडूनही. तर चला पुढे. तर मित्रांनो, माझा मुलगा आणि माझी मुलगी अभ्यासाला बसलेले आहेत. तर आज त्यांच्याकडून आपण Hom work जे काय आजचा आहे ते आपण त्यांच्याकडून पूर्ण करून घेऊया. तर करण, तू कोणत्या क्लासमध्ये आहेस?
6.
हां, सोनाली तू?
4.
तर मित्रांनो, करणने आणि सोनालीने कोणकोणत्या क्लासमध्ये आहेत ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्यांच्यासाठी एक लाईक जरूर करा तुम्ही. आणि आता करणला आपण विचारूया, म्हणजे काय आजचा जे Hom work आहे तो काय तुम्हाला सांगणार आहे, म्हणून दाखवणार आहे, ते विचारूया त्यांना. करण, आजचा Hom work काय आहे तुझा?
1 2.
1 2 आहे का? चल 1 2 म्हणायला सुरुवात कर तू.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 40 50 60 70 80 90 20 21 22 23 24 25 26 27 28 29 20 30 31 32 34 30 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 4 55 56 57 58 59 60 61 62 63 64 4 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90.
91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100.
वा, व्हेरी गुड. तर मित्रांनो, करणने 1 to 100पर्यंत म्हणून दाखवले आहे. तर आमच्या करणसाठी एक लाईक तुम्ही जरूर दाबा. तर चला मित्रांनो, त्यांच्याकडून आपण जे काय आहे जे पुढचा अभ्यास आपण त्यांच्याकडून करून घेऊया. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. चला, हां, जे पुढचा काय अभ्यास आहे तुमचा?
ABCD.
ABCD. हां,
मी म्हणतो, हिना माझ्या मागे म्हणते.
हां, चालेल चालेल. हां, चला सुरुवात कर ABCDला.
ॲपल,
सफरचंद,
बॉल, कॅट,
बॉल, मांजर, कुत्रा, हत्ती,
डॉग, एलिफंट, फिश, ग्लास, हॅट,
मासा, ग्लास, टोपी,
अँड
दुसरं पण.
हां मित्रांनो, आता करणकडून आपण पुढचा अभ्यास करून घेऊया पूर्ण. तर करण, पुढचा अभ्यास कोणता आहे तुझा?
ABCD. मी म्हणतो, हिना माझ्या मागे म्हणते.
हां, चालेल. तर मित्रांनो, जे काय आहे ते इंग्लिशचे काय शब्द आहे, काय ABCD आहे, ते आता आपल्या पुढं त्याने म्हणणार आहेत दोघं पण. चालू कर.
ए ॲपल म्हणजे बॉल म्हणजे कॅट म्हणजे डॉग म्हणजे एलिफंट म्हणजे फिश म्हणजे ग्लास म्हणजे हेड म्हणजे
सफरचंद, बॉल, मांजर, कुत्रा, हत्ती, मासा, ग्लास, टोपी,
आईस्क्रीम, आईस्क्रीम म्हणजे जोकर म्हणजे काईट म्हणजे लॉयन म्हणजे मंकी म्हणजे नेस्ट म्हणजे
आईस्क्रीम, जोकर, पतंग, सिंह, माकड, घरटे,
ऑक्स म्हणजे
बैल, पोपट, राणी,
पॅरोट म्हणजे क्वीन म्हणजे रोज म्हणजे शिप म्हणजे ट्री म्हणजे अम्ब्रेला म्हणजे व्हायोलिन म्हणजे वॉच म्हणजे क्रिसमस म्हणजे
गुलाब, जहाज, झाड, छत्री, व्हॅली, घडी, क्रिसमस,
याक म्हणजे झेब्रा म्हणजे
याक, झेब्रा.
वा, व्हेरी गुड. तर चांगल्या प्रकारे असे शब्द पूर्ण म्हणून दाखवले आहेत एपासून ते झेडपर्यंत. तर मित्रांनो, आमच्या सोन्यासाठी आणि करणसाठी एक लाईक करा आणि एक कमेंट करा. जर कुठं चुकलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. तर मित्रांनो, आता आपल्या पुढे अजून एक जे पाढे आहेत ते पाढे आपल्याला म्हणून दाखवणार आहे करण. तर आपण पाढेला सुरुवात करूया आता लगेच. हां, तर मित्रांनो, आता आपण पाढे घेणार आहोत. तर मी पाढे म्हणणार आहे आणि माझ्या पाठीमागे करण आणि सोनाली म्हणणार आहेत. तर आपण आता पाढेला सुरुवात करू. पाढे 10पर्यंत पाढे आपण म्हणणार आहोत इथे. तर चला पाढ्याला सुरुवात करूया. बे एक बे, बे दोन्ही चार,
बे एक बे, बे
4.
बे त्रिक 6.
बे त्रिक 6.
बे चोक 8.
बे चोक 8.
बे पंचे 10.
बे पंचे 10.
बे सकम 12.
बे सकम 12.
बे साती 14.
बे साती 14.
बे आठी 16.
बे आठी 16.
ब्याण्णव 18.
ब्याण्णव 18.
ब्यान दहा 20.
ब्याण्णव 20.
3 1 3.
3 1 3.
3 दोन्ही 6.
3 दोन्ही 6.
3 त्रिक 9.
3 त्रिक 9.
3 चौक 12.
3 चौक 12.
3 पाची 15.
3 पाची 15.
3 सक 18.
3 सक 18.
3 7 21.
3 सक 21.
3 8 24.
3 8 24.
3 9 27.
3 9 27.
3 10 30.
3 10 30.
4 1 4.
4 1 4.
4 दोन्ही 8.
4 दोन्ही 8.
4 त्रिक 12.
4 त्रिक 12.
4 चौक 16.
4 चौक 16.
4 पंचे 20.
4 पंचे 20.
4 सक 24.
4 सक 24.
4 7 28.
4 7 28.
4 8 32.
4 8 32.
4 9 36.
4 9 36.
4 10 40.
4 10 40.
5 1 5.
5 1 5.
5 दोन्ही 10.
5 दोन्ही 10.
5 त्रिक 15.
5 त्रिक 15.
5 चौक 20.
5 चौक 20.
5 5 25.
5 5 25.
5 सक 30.
5 सक 30.
5 7 35.
5 7 35.
5 8 40.
5 8 40.
5 9 45.
5 9 45.
5 10 50.
5 10 50.
6 1 6.
6 1 6.
6 दोन्ही 12.
6 दोन्ही 12.
6 त्र्यांग 18.
6 त्र्यांग 18.
6 चौक 24.
6 चौक 24.
6 पंचे 30.
6 पंचे 30.
6 6 36.
6 6 36.
6 7 42.
6 7 42.
6 8 48.
6 8 48.
6 9 54.
6 9 54.
6 10 60.
6 10 60.
7 1 7.
7 1 7.
7 दोन्ही 14.
7 दोन्ही 14.
7 त्रिक 21.
7 त्रिक 21.
7 चौक 28.
7 चौक 28.
7 5 35.
7 5 35.
7 सकम 42.
7 सकम 42.
7 7 49.
7 7 49.
7 8 56.
7 8 56.
7 9 63.
7 9 63.
7 10 70.
7 10 63.
8 1 8.
8 1 8.
8 दोन्ही 16.
8 दोन्ही 16.
8 त्रिक 24.
8 त्रिक 24.
8 चौक 32.
8 चौक 32.
8 पंचे 40.
8 पंचे 40.
8 संग 48.
8 संग 48.
8 7 49.
8 7 49.
8 8 64.
8 8 64.
8 9 72.
8 9 72.
8 10 80.
8 10 80.
9 1 9.
9 1 9.
9 दोन्ही 18.
9 दोन्ही 18.
9 त्रिक 27.
9 त्रिक 27.
9 चौक 36.
9 चौक 36.
9 5 45.
9 5 45.
9 सक 54.
9 सक 54.
9 7 63.
9 7 63.
9 8 72.
9 8 72.
9 9 81.
9 9 81.
9 10 90.
9 10 90.
10 1 10.
10 1 10.
10 दोन्ही 20.
10 दोन्ही 20.
10 त्र्यांग 30.
10 त्र्यांग 30.
10 चौक 40.
10 चौक 40.
10 5 50.
10 5 50.
10 सक 60.
10 सक 60.
10 7 70.
10 7 70.
10 8 80.
10 8 80.
10 9 90.
10 9 90.
10 10 100.
10 10 100.
वा, व्हेरी गुड. माझ्या मागे पाठीमागे असं सुंदर असं तुम्ही म्हणलेलं आहे. तर Karan आणि Sonaliने आजचा अभ्यास छान प्रकारे केला.
माझ्या पप्पांना असंच सपोर्ट करा तुम्ही आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.